नमस्कार. आमचा कोल्हापूर ते गिरनार प्रवास कसा झाला ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. कोल्हापूर ते मिरज, मिरजमधून ट्रेन बदलून अहमदाबाद, अहमदाबादमधून ट्रेन बदलून जुनागडपर्यंत, जुनागडमधून ॲटोरिक्षा पकडून आम्ही पोचलो गिरनारला. गिरनारमध्ये आम्ही एक रूम बुक केली. त्याचे चार्जेस आम्हाला 1500 रुपये पडले. त्यानंतर आम्ही रात्रीच दर्शनासाठी निघणार होतो, त्यामुळे फ्रेश होऊन रात्री 10 वाजता आम्ही दर्शनासाठी निघालो. त्यानंतर आम्हाला सर्व प्रवास पूर्ण करायला पहाटेचे 3 वाजले होते. आमच्याबरोबर आमची 3 वर्षाची मुलगीसुद्धा होती. तिच्या बड्डेनिमित्तच आम्ही गिरनार दर्शन घेणार होतो. शेवटी दत्तगुरूंची आज्ञा झाली आणि तिच्या आम्ही तिसऱ्या बड्डेला गिरनार दर्शन घेतलं. 9999 पायऱ्या चढून दत्तगुरूंचं दर्शन घेऊन मन अगदी तृप्त झालं आणि पावसामुळे रोपवे बंद असल्यामुळे पुन्हा आम्ही 9999 पायऱ्या उतरून पुन्हा चालत खाली आलो. अशा प्रकारे आम्ही गिरनार दर्शन घेतलं.